प्रिया तेंडुलकर या देखण्या आणि बुद्धिमान अभिनेत्रीचा 19 सप्टेंबर हा स्मृतिदिन. नाटकातल्या एका वाक्यानुसार अगदी ती पाहताच बाला कलेजा खलास की झाला अशी अवस्था त्यांना गोंधळात गोंधळमध्ये पहिल्यांदा बघितलं तेव्हा झाली होती. शेलाटा बांधा, मोहक हास्य आणि चेहऱ्यावरची बुद्धिमत्तेची चमक. अर्थात बुद्धिमत्तेची चमक ही आपल्या वडिलांकडून म्हणजे नाटककार विजय तेंडुलकरांकडून त्यांच्याकडे आली असणार. त्या स्वतःही अतिशय चांगल्या लेखिका होत्या. गोंधळात गोंधळमधून त्यांनी आमच्या मनामध्ये घर केलं आणि त्यानंतर मग धाकटी जाऊ, तूच माझी राणी, राणीने डाव जिंकला, मुंबईचा फौजदार, देवता, माहेरची माणसं अशा चित्रपटातून त्या दिसत राहिल्या. दूरदर्शनवरच्या रजनी मालिकेमुळं तर त्या टीव्हीवरच्या सुपरस्टार म्हणून गणल्या गेल्या.